गणेश वनकरचा आणि BJP चा काही संबंध आहे का? मग BJP मध्ये जे दहा दहा वर्ष काम करतात ना, त्यांचं तुम्ही तिकीट कट करून गणेश वनकरला एबी फॉर्म द्यायचा का संबंधच येत नाही ना. महत्वाचं कारण काय, उमेदवाराकडे पंचवीस पंचवीस लाख रुपये घ्यायचे आणि कल्याण शेट्टीला आणि पालकमंत्र्याला पैसे देऊन तुम्ही डायरेक्ट तिकीट घ्यायचे, हे चुकीचंच आहे ना. ह्याच्यातून उद्रेक होणारच आहे.
आम्हाला तरी बघा न्याय द्यावा.
आणि काल तुम्ही एबी फॉर्म तीनच्या नंतर दिलेला आहे, तुम्ही सीसीटीव्ही इथली फुटेज चेक करा. आम्ही त्या पद्धतीने डायरेक्ट वकिलाशी पण आम्ही कॉन्टॅक्ट केलं. वकिलाने सर आमची मा- मा- मांडणी केलेली की तुम्ही जी तीनच्या अगोदर म्हणताना एबी फॉर्म दिला त्याचा तुम्ही आम्ही सीसीटीव्ही फुटेज दाखवा.
बरं, आजचं तुम्ही म्हणता ना ए बी फॉर्म दिलं, तुम्ही कशावर म्हणता ए बी फॉर्म आज दिले?
मॅडमच्या हातात आहे ना एबी फॉर्म आजचा.
तुम्ही डोळ्याने बघितलं का?
हा, बघितलं ना डोळ्याने, पण दाखवायचं होतं ना मॅडम हा एबी फॉर्म नाही म्हणून.
हां हां.
थांबायचं होतं ना. लो जनतेशी तुम्ही संवाद साधा ना, जनतेला दाखवा ना तुम्ही नेमकं काय घडलं ते. असे चोरासारखं येऊन कशाला आतमध्ये चाललात तुम्ही?
मॅडम काय म्हणले तुम्ही विचारल्यावर?
मॅडम आम्हाला उत्तर देणे निघून गेले डायरेक्ट आतमध्ये. मॅडम तुम्ही कुठलं कागदपत्र घेऊन गेलात, आमचे संशय आहे तुमचा, तुम्ही क्लिअर करा ना त्या गोष्टी. कारण उमेदवाराच्या मध्ये तुमचा येण्याचा संबंधच नाही. राज्य आहे ते छाननी आहे उमेदवाराचे आणि ज्याने ज्या उमेदवाराने आक्षेप घेतले त्यांचा संबंध नाही. रोहित आणि तडवळकरचा इथे याचा संबंधच नाही. मग तुम्ही जी लोकांची दिशाभूल करता ही बंद करा ना. लोकशाही आहे का तुम्ही हुकुमशाही करताय का? BJP म्हणजे हुकुमशाही झाल्यासारखं झालं आता ही. तुमच्या मनाला वाटेल तेव्हा तुम्ही फॉर्म देणार, मनाला वाटेल तेव्हा कट करणार, मनाला वाटेल तेव्हा तुमचे तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेणार, मनाला वाटेल तेव्हा तुम्ही पेपरमध्ये नावं देणार. आता जी आमच्या माझ्या मेसेजचा जी तुम्ही प- परदेशी पेपरला जी तुम्ही बातमी दिलेली आहे ह्याच्यामध्ये जी आमची नामुष्की झाली की BJP चे तुम्हाला तिकीट मिळालं असतं, तिकीट मिळ मिळून तुम्ही जी पेपरला जी नाव आलेलं ना, आज तो तुम्ही आमच्याकडून एबी फॉर्म काढून घेताय आणि गणेश वनकरला पैसे देऊन एबी फॉर्म देताय, ह्याचं उत्तर कोण देणार आहे? दहा दहा वर्ष जी BJP मध्ये काल केलं काम केलेल्या कार्यकर्त्याला न्याय कोण देणार आहे?